नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. अरे आपला 92 जाकी 18 आहे शेतकरी मित्रांनो, बघा 92 18 जाकी हरभरा आहे या आपला. तर या हरभऱ्याला 60 दिवस पूर्ण आजच्या तारखेत पूर्ण कंप्लीट होते. बघा दिवसेंदिवस फुलाची संख्या ही वाढ होत आहे बघा. तर आजच्या ब्लॉगमध्ये आपण बघणार आहोत की प्रत्येक शेतकऱ्यांचा हरभरा या अवस्थेत आहे. ज्यांची लेट पेरणी आहे त्यांचा नसेल आला, पण ज्यांची 11 नोव्हेंबरची पेरणी असेल, 10 नोव्हेंबरची असेल, म्हणजे नोव्हेंबरच्या दुसऱ्या पंधरवाड्यात जर पेरणी केलेली असेल तर नक्की आपला हरभरा फुलावर आहे, फुलावर घाट्यावर कमी जास्त आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणारच आहोत की आपला हरभरा जास्त हिरवा आहे या अवस्थेत शेतकरी मित्रांनो. तर आपल्याला आपल्या हरभऱ्यावर अळी आली का नाही आली हे निरीक्षण करणे फार गरजेचे आहे शेतकरी मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये हेच बघूया आपण आजची माहिती. तर चला तर स्टार्ट करूया. बघा शेतकरी मित्रांनो, या अवस्थेत आपला हरभरा हिरवागार असतो, कारण की फुलांची संख्येमध्ये ही वाढ होते, फुलांचं रूपांतर घाट्यामध्ये होते. तर याच करता तो हरभरा जास्त हिरवा राहतो आणि प्रकाश संश्लेषण करतो आणि आपल्या हरभऱ्यात वाढ होते, त्याची फुलांची वाढ होते, घाट्यांची वाढ होते. तर या अवस्थेत जास्त हरभरा हिरवा पडून तो अळी येण्याचे फार चान्सेस असते, म्हणजे दाट शक्यता असते. तर अळी दररोज सकाळी येणे बारीक निरीक्षण करून अळी चेक करणे, कारण की जर अळीचा जर प्रादुर्भाव दिवसेंदिवस वाढत गेला, आपल्या जर म्हणजे मोठीच अळी दिसली डायरेक्ट तर ते अळीची संख्या वाढते शेतकरी मित्रांनो. आपल्या जर लहान अवस्थेत जर अळी दिसली लहान, ते जास्त खाते, मोठ्या अळीपेक्षा लहान अळी ते जास्त खाते, पूर्ण पानच कुतरून ठेवते शेतकरी मित्रांनो. हे बघा, तर आपल्याला हेच लक्षात ठेवावं लागेल अळी. तर एक दोन अळ्या दिसल्यावर लगेच फवारणी करावी नाही शेतकरी मित्रांनो. तर याचं एक ट्रिक आहे बघा, तुम्हाला जर एका मीटरमध्ये 2-3 अळ्या, 3 ते 4 अळ्या दिसतील तर त्याच्यात फवारणी करावी. एकाच ठिकाणी नाही तर 2-3 ठिकाणी असं पूर्ण वावरभर एका मीटरमध्ये चेक करावं, मंदात फिरावं, काटानं धुऱ्यानं, 8च्या 8 कोणते, 10च्या 10 कोणते आपल्या शेताचे फिरावे शेतकरी मित्रांनो. तर एका मीटरच्या जर तुम्हाला 2-3 अळ्या दिसत असेल तर लगेच फवारणी करावी, पीक कोणाही अवस्थेत असो. कारण की अळीनंच जर पीक खाल्लं, हे पानच कातरून ठेवले तर प्रकाश संश्लेषण कसं करणार, खाद्य तयार कसं करणार, आपल्या फुलांची ग्रोथ कशी होणार, घाटे कसे फुलांचं रूपांतर घाट्यामध्ये कसं होणार, म्हणजे ते खाद्यच तयार करून नाही राहिले तर पुन्हा पानच खाऊन राहिली. तर अळीचं नियंत्रणात आणणं हे आवश्यक आहे शेतकरी मित्रांनो.
तर खास करून या अवस्थेत हरभरा आपला हिरवा आहे, अळीवर लक्ष ठेवणे फार गरजेचे आहे शेतकरी मित्रांनो. तर ज्या शेतकऱ्यांनी हरभरा लेट तर त्याही शेतकरी मित्रांनी अळीवर लक्ष ठेवणे, कारण लेट पेरणीच्या हरभऱ्यामध्ये घाटे अळी, पानं खाणारी अळी, फुलं खाणारी अळी हे जास्त आकर्षित होते शेतकरी मित्रांनो लेट पेरणीच्या ह्याच्यात, कारण की वातावरण टेम्परेचर वाढलं की अळीचा प्रादुर्भाव आला, लवकर येतो टेम्परेचरमध्ये अळीचा प्रादुर्भाव. तर आपल्या हरभऱ्याची वाढ चांगली झालेली आहे आणि ब्रँचेस पण चांगल्या प्रमाणे केलेली आहे. बघा बूड बघा हरभऱ्याचं, जास्त अळी नुकसान लहान अवस्थेतच करते शेतकरी मित्रांनो. आणि हे अळी आपल्याला सकाळी संध्याकाळी आपल्या शेतामध्ये दिसते. आणि जर तुम्हाला जे काळे पाखरं दिसत असेल, बगडे दिसत असेल आपल्या शेतामध्ये, तर समजून जायचं अळीचं दिवसेंदिवस प्रमाण वाढत आहे. तर लवकर फवारणी करावी शेतकरी मित्रांनो. एका मीटरमध्ये जर तुम्हाला 2-3 अळ्या दिसत असेल आणि जर तुम्ही जर अळी मोठी होऊ दिली तर फवारणी केली तर ते लवकर मरत नाही शेतकरी मित्रांनो. तर आता तुम्हाला अनुभवच असेल तर पहिले शेतकरी मित्र काय करायचे, कोराजन मारायचे तुरीवर, 1 मिली 2 मिलीमध्येच काम भागून जायचं, इथलं पॉवरफुल होतं कोराजन, आताही पॉवरफुलच आहे. पण आता काय होऊन राहिलं, 4 ml मारते, 5 ml मारते शेतकरी मित्रांनो, पण तुरीवरची अळी नाही मरत. याचं कारण काय, अळीला सवय होऊन राहिली आता, अळीला सवय होऊन राहिली औषधीची, म्हणून ती अळी लवकर मरून नाही राहिली. तर हे अळी त्याच औषधीने मरते, पण लहान अवस्थेत बारीक अळी. आपल्याला कोणतंही पीक असो, तूर असो, पराठी असो, Soyabin असो, तुम्हाला जर बारीक दिसली तर लगेच फवारणी करावी, ते लगेच मरते. आणि तेच अळी जास्त पीक खाते शेतकरी मित्रांनो, जास्त नुकसान करते. मोठी अळी जास्त खात नाही, कारण की ते पहिलेच खाल्लेलं असते, तिचं आयुष्यमान संपत जाते, म्हणून ते काही जास्त खात नाही. ते लहानच अळी राहते, ते लहानच अळी मोठी नाही होऊ द्यायची आपण, तेव्हाच लवकर फवारणी. ज्या शेतकऱ्यांना ह्या गोष्टीचा अनुभव असेल नक्की कमेंट करा शेतकरी मित्रांनो. म्हणून सांगतो दररोज सकाळी येऊन आपला, कारण की आपला हरभरा आता हिरवा आहे, आहे ना हिरवा तुम्हाला दिसतच आहे बघा, हिरवा गच्च दिसतो. तर या हिरव्या याच्यावर पतंग आकर्षित होऊन अळीचा प्रादुर्भाव जास्त वाढण्याची दाट शक्यता असते. तर एका मीटरच्या आत जर तुम्हाला 2-3 अळ्या दिसत असेल, पूर्ण शेत चेक करायचं, नुसतं एकाच ठिकाणीवर दिसलं तर नाही, कारण की फवारणी ही फुल अवस्थेत फवारणी नको. फुल अवस्थेत जर फवारणी केली त्या फवारणीची हीट तयार होते, एक गॅस तयार होते, तर फुलगळ होऊ शकते शेतकरी मित्रांनो.
समजा आता जर अळी आली तर चेक करावी. जर कमी अळी असेल तर फवारणीची काही आवश्यकता नाही आहे शेतकरी मित्रांनो. त्याचेही प्रमाण असते अळीचं, 1 मीटर मी सांगितलंच आहे तुम्हाला. तर पूर्ण आता आपल्या हरभऱ्यात फुलांची संख्या ही वाढ होत आहे शेतकरी मित्रांनो. बघा, तुमच्या फुलाला आली का वाढ? म्हणजे तुमच्या हरभऱ्याला फुलाची संख्यामध्ये वाढ झाली का? बघा, कुठे कुठे 1 2 3 4 5 6 6ची सिरीज लागली आहे जेमतेम, अजून ह्या वाढेल. आपल्याला सिरीज पाहिजे शेतकरी मित्रांनो 10च्या वर, 12 14 15 पर्यंत सिरीज पाहिजे, जास्त काही आवश्यकता नाही आपल्याला. इथलाही आला एका डांगीला एका फळ फांदीला जर 10च्या वर फुल आले आणि 10 एका फांदीला 12 15 पण घाटे लागले तरी आपल्याला एकरी उत्पादन बऱ्यापैकी होते शेतकरी मित्रांनो. तर चांगली म्हणजे फुलाची संख्यामध्ये चांगली वाढ आहे बघा. तर कसा वाटला शेतकरी मित्रांनो तुम्हाला आपला Harbara? आणि आता आपला Harbara हिरवा तर आहे, दररोज शेतामध्ये येऊन आपण बारीक निरीक्षण दररोज करायचं शेतकरी मित्रांनो. तर आपल्या शेतामध्ये एक सांगतो, कुठे Harbara हिरवा आहे, कुठे Harbara काळपट पडलेला आहे. तर त्या काळपट हरभऱ्यामध्ये फुलांची संख्या आपल्याला जास्त दिसत असेल आणि जिथं जास्त हिरवा आहे तिथं वाढ झालेली दिसत असेल. ते एक ठिगळ राहते आपल्या शेतामध्ये, प्रत्येक शेतकऱ्यांच्या शेतात हे ठिगळ असतीलच. तर नक्की कमेंट करून सांगा. तर आजची माहिती कशी वाटली शेतकरी मित्रांनो? तर पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.